बदलापूर येथील ताजी घटना असताना समाजातील मुख्य घटक असणाऱ्या आपल्या मुलीसारख्या मुलीकडे शरीरसुख मागणाऱ्या शिक्षकावर अखेर गुन्हा दाखल झाला आहे. मुळात हा शिक्षक कोण, तर तो नानासाहेब रामभाऊ दानवे यानं 4,50,000 रुपये कोरोना काळात गल्लीत राहणाऱ्या महिलेस व्याजानं दिले. सदर महिलेच्या म्हणण्यानुसार 4,50,000चं व्याज 5,76,000 असून सध्या परिस्थिती ओढावल्यानं या महिलेला व्याज देणं अशक्य झालंय. याचाच फायदा घेऊन या शिक्षकानं महिलेस पैसे दे नाही तर शरीर सुख दे अशी मागणी वेळोवेळी करत असे. या महिलेची शेती या शिक्षकानं खाजगी सावकारीतून काबीज केली आहे. तर या महिलेकडे व्याज देण्यास काही नाहीये, तरी तू शरीर सुख दे असा मागणीचा ओघ लावला असणाऱ्या प्राथमिक शिक्षकावर नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या पीडित महिलेनं सदर आरोपीवर खाजगी सावकारी करत असल्याचा आरोप शिक्षकावर केला असून याची सखोल चौकशी करण्यात यावी. तसेच शिक्षण विभाग तालुका गंगापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील शिक्षण विभागानं या शिक्षकावर चौकशी समिती नेमून याला निलंबित करण्यात यावं अशी मागणी पीडित महिलेनं केली आहे. तसेच आरोपी शिक्षकावर जमावलेली संपत्तीचीही चौकशी करण्यात यावी अशी मागणी पीडित महिलेनं केली आहे.
2020 साली मला कोविड झाला. त्याच्या उपचारासाठी आमच्या शेजारील नाना दानवे सर ह्यांच्याकडून मी 4.5 लाख रुपये घेतले व 1 एकर जमीन त्यांना धर म्हणून विकली. त्याच्या बदल्यामध्ये 2020 ते 2024पर्यंत मी त्यांना 5 लाख रुपये व्याज दिले. परंतु 2024 जानेवारीपासून माझी आर्थिक परिस्थिती खालावल्याने मी त्यांना व्याज देणे माझ्याच्याने शक्य नव्हतं, म्हणून ते व्याज बंद झालं. त्यामुळे मला ते मानसिक आणि आर्थिक त्रास देऊ लागले. माझे क्षेत्र खलाल पिंपरी येथे आहे व माझ्या क्षेत्राशेजारीच नानासाहेब दानवे यांचे क्षेत्र आहे. ज्या ज्यावेळेस मी शेतात जात असे तेव्हा ते मला व्याज दे नाही तर शरीर सुख दे, एकटी शेतात चल अशी मागणी करू लागले. 18 ऑगस्टच्या दिवशी जेव्हा आम्ही काटे काढायला गेलो शेतामध्ये, त्या दिवशी पण ते तुरीचा व्हिडिओ काढण्याच्या बहाण्याने शेतात आले. तिथे मी लघुशंकेला गेले होते. त्यांनी माझा व्हिडिओ काढला आणि थोड्या वेळानंतर मला म्हटले की मी तुझा लघुशंका करत असताना व्हिडिओ काढलाय आणि तो व्हिडिओ मी व्हायरल करील, माझ्या व्याजाचे पैसे दे नाही तर शेतात एकटी चल, असं म्हणून ते मला शरीर सुखाची मागणी करू लागले. हा घडलेला प्रकार मी माझ्या कुटुंबाला सांगितल्यानंतर आम्ही नेवासा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवण्यासाठी गेलो होतो, परंतु तेथे आम्हाला सहकार्य केले गेले नाही. फक्त NC स्वरूपात घेऊ आणि गुन्हा दाखल करणार नाही असे सांगण्यात आले. मग आम्ही अहमदनगर येथे गेलो. तेथे आम्हाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सुमित वर्मा यांनी सहकार्य केले व ते आम्हाला SP ऑफिसला घेऊन गेले व SP ऑफिसवरून त्यांनी आम्हाला नेवासा पोलीस स्टेशन येथे तक्रार नोंदवण्यासाठी मदत केली. मग आम्ही नेवासा पोलीस स्टेशनला रात्री उशिरापर्यंत ही तक्रार नोंदवली. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की ही नाना दानवे हे शिक्षक आहेत की भक्षक आहेत? त्यांनी माझ्याकडून खूप सारं व्याज घेतलेलं आहे. शिक्षण विभागाने या गोष्टीची, ह्या माझ्या तक्रारीची व गोष्टीची नोंद घ्यावी आणि त्यांच्यावर कार्यवाही करावी, त्यांचं त्वरित निलंबन करावं व त्यांच्या सर्व संपत्तीची व सावकारकीची चौकशी करावी, ही माझी नम्र विनंती आहे.
सदर आरोपी नानासाहेब रामभाऊ दानवे, राहणार अहिल्यानगर, यांच्या विरुद्ध नेवासा पोलीस ठाण्यात कलम 173 अंतर्गत भारतीय न्याय संहिता यावेळी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
कोण तो नाना दानवे शिक्षक का? अहो, तो ज्या घरात पुरुष नाही आणि जेथे बाया राहतात अशाच ठिकाणी बरोबर घुसतो आणि त्यांना पैसे देतो आणि पैसे दिल्यावर व्याज मागतो, व्याज नाही दिले तर त्यांना ब्लॅकमेल करतो. अशीच माझी 1 एकर जमीन त्याच्याकडे अडकलेली आहे, पण इज्जतीमुळे मी सोडून दिली. त्याच्याबद्दल काय बोलायचे? कोणत्याही बाईला विचारा गल्लीतल्या, ती सांगेल त्याचा काय व्यवसाय आहे, सर्व संपत्ती त्यांनी कशी गोळा केली. अहो, शिक्षक विभागाने त्याच्या सर्व संपत्तीची चौकशी करावी आणि प्लॉटची चौकशी करावी, जमिनींची चौकशी करावी आणि त्याला त्वरित निलंबित करावे अशी माझी विनंती आहे शिक्षक विभागाला.